रत्नागिरी जिल्ह्यातील KHED तालुक्यात 15 सप्टेंबरच्या रात्री एका मागोमाग एक अशा दोन महाकाय अजगरांना वाचवण्यात वनविभाग आणि वन्यजीव प्रेमींच्या पथकाला यश आलंय. ही घटना बोरघर मोहल्ला आणि चिंचघर प्रभुवाडी या दोन वेगवेगळ्या ठिकाणी घडली. पहिली घटना बोरघर येथे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली, जिथे सुमारे 9 फूट लांबीचा एक मोठा अजगर आढळला. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी लगेचच वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाचे पथक आणि छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे सदस्य तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक त्या अजगराला सुरक्षितपणे पकडलं. याच घटनेनंतर अवघ्या काही तासांनी 16 सप्टेंबरच्या मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास चिंचघर येथील प्रभुवाडीमध्ये आणखी एका महाकाय अजगराची नोंद झाली. हा अजगर 10 फूट लांबीचा होता. पुन्हा एकदा वनविभागाच्या पथकाला माहिती देण्यात आली आणि त्यांनी घटनास्थळी जाऊन या अजगरालाही सुरक्षितरित्या पकडलं. दोन्ही अजगरांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. ते पूर्णपणे निरोगी असल्याचं आढळलं. त्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून देण्यात आलं. या बचाव कार्यात छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे सर्वेश पवार, श्वेत चोगले, रोहन खेडेकर, सूरज जाधव आणि सुमित म्हाप्रळकर यांनी मोलाची मदत केली. त्यांना वनपाल उदय भागवत, वनरक्षक परमेश्वर डोईफोडे आणि अशोक डाकणे यांनी सहकार्य केलं. रेंज फॉरेस्ट ऑफिसर प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण बचाव कार्य यशस्वीपणे पार पडलं. एकाच रात्री दोन ठिकाणी अशा मोठ्या अजगरांना वाचवल्यामुळे वनविभाग आणि वन्यजीव बचाव पथकाच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, KHED.